12 राशींसाठी कसे असेल वर्षातले शेवटचे सूर्यग्रहण? कसा असेल या ग्रहणाचा प्रभाव? 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारे सूर्यग्रहण हे कन्या राशीत होणारे आंशिक सूर्यग्रहण आहे. 21 सप्टेंबरला लागणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ मानलं जाणारं सूर्यग्रहण सप्टेंबर महिन्यात पुन्हा एकदा होणार आहे. हे सूर्यग्रहण वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण आहे. या ग्रहणादरम्यान तुमच्या राशीसाठी हे सूर्यग्रहण कसे असेल, त्या कालावधीत काय करावे आणि काय करू नये हे आता जाणून घेऊ. मेष राशी. कन्या राशीतील हे सूर्यग्रहण तुमच्या दिनचर्येवर आणि आरोग्य क्षेत्रावर प्रकाश टाकते. या ग्रहणाचा वापर आरोग्य, स्वच्छतेच्या सवयी आणि तुमच्या दैनंदिन जीवनात सातत्य निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी करा. एक नवीन दिनचर्या सुरू करा किंवा ऊर्जा सुधारणारी काही पावलं उचला. मोठ्या प्रकल्पांमध्ये घाई करू नका किंवा परिणामांवर दबावही आणू नका. यामुळे ग्रहण ऊर्जा अस्थिर वाटू शकते. जास्त काम करणे किंवा विश्रांतीकडे दुर्लक्ष करणे टाळा. तुमच्या शरीराचे ऐका आणि आक्रमकपणे पुढे जाण्याऐवजी हळूहळू बदल होऊ द्या. वृषभ राशी. कन्या राशीतील हे आंशिक सूर्यग्रहण तुमची सर्जनशीलता, प्रेम आणि वैयक्तिक आनंद अधोरेखित करते. आयुष्यातील लहान सहान गोष्टींमध्ये सौंदर्य शोधण्यास हा काळ अनुकूल आहे. कला, संगीत किंवा मित्रमैत्रिणींसोबत मजा करा. नातेसंबंधांना फार घट्ट चिटकून राहू नका. जिथे प्रेमाचा प्रवाह नाही तिथे जबरदस्ती करू नका. तयारीशिवाय कुठलीही जोखीम घेणं टाळा. तात्काळ समाधानाचा पाठलाग करण्यापेक्षा आधीच आनंद देणाऱ्या गोष्टींची प्रशंसा केल्याने वृषभ राशीला सर्वाधिक फायदा होईल. मिथुन राशी. 21 सप्टेंबर रोजी येणारे हे सूर्यग्रहण तुमच्या घरात आणि कुटुंबात आहे. भावनिक आधारावर लक्ष केंद्रित करा. कुटुंबाशी पुन्हा संपर्क साधा. राहण्याची जागा सुधारा. जेव्हा तुम्ही तुमच्या मुळांकडे लक्ष देता तेव्हा स्थिरतेची एक नवीन भावना निर्माण होऊ शकते. ग्रहणाच्या वेळी घरात न सुटलेल्या संघर्षाकडे दुर्लक्ष करू नका किंवा आवेगात येऊन रिअल इस्टेट संदर्भात निर्णय घेऊ नका. मोठी पावलं उचलण्यापूर्वी स्पष्टता असू द्या. तुमच्या खाजगी आयुष्यात संतुलनाला प्राधान्य द्या. कर्क राशी. कर्क राशीचे हे ग्रहण संवाद, शिक्षण आणि जवळच्या संबंधांवर परिणाम करेल. गोष्टी नमूद करा, मोकळेपणाने बोला आणि नवीन अभ्यासाच्या संधी शोधा. लहान सहली किंवा संवाद अंतर्दृष्टी निर्माण करू शकतात. कुठलाही बंधनकारक करार करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. भावंडांशी, समवयस्कांशी किंवा शेजाऱ्यांशी कसे संबंध जोडता येतील हे सुधारण्यासाठी या क्षणांचा वापर करा. सिंह राशी. कन्या राशीतील हे सूर्यग्रहण आर्थिक मूल्य आणि स्थिरतेकडे लक्ष वेधते. तुमचे बजेट पुन्हा तपासता, वास्तववादी ध्येय निश्चित करा आणि तुमच्या दीर्घकालीन आर्थिक दृष्टिकोनाशी जुळवून घ्या. व्यवहारिक पैशांच्या व्यवस्थापनात स्वतःला गुंतवून ठेवल्याने दीर्घकालीन फायदे मिळतील.
ग्रहणाच्या वेळी अचानक गुंतवणूक, धोकादायक खरेदी किंवा मोठे करिअर बदल करू नका. कुठलाही जलद लाभ मिळवण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने सुरक्षितता निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करा. शिस्त सक्षमीकरणाची असते हे ग्रहण ऊर्जा सिंह राशीला आठवण करून देईल. कन्या राशी. हे सूर्यग्रहण कन्या राशीतच आहे. नवीन ओळखीतील बदल स्वीकारा, सीमा निश्चित करा आणि आवश्यकतेनुसार नेतृत्वात पाऊल ठेवा. स्वतःच्या काही जुन्या सवयी सोडण्याच्या आणि प्रामाणिकपणे उभं राहण्याची ही संधी आहे. परिपूर्णतेला धरून राहू नका किंवा तुमच्या पुढील हालचालींचे अतिविश्लेषण करू नका. ग्रहण तुम्हाला वृद्धीकडे ढकलते, मात्र त्यासाठी तुम्ही प्रवाहावर विश्वास ठेवायला हवा. तूळ राशी. हे आंशिक ग्रहण तुमच्या राशीच्या एका खाजगी आध्यात्मिक क्षेत्रात आहे. विश्रांती, ध्यान आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी शांत वेळ काढा. तुमच्या अंतर्गत गरजांकडे दुर्लक्ष करू नका किंवा भावना दाबू नका. स्वतःला विचलित करणे टाळा. तूळ राशीला आता गोंधळापासून दूर जाऊन आणि अंतर्गत संतुलनावर लक्ष केंद्रित करून शांती मिळते. वृश्चिक राशी. हे सूर्यग्रहण तुमच्या मैत्री, नेटवर्क आणि दीर्घकालीन ध्येयांना सक्रिय करते. सहाय्यक समुदायांशी पुन्हा संपर्क साधा, गट प्रकल्पांना भेट द्या आणि समान विचारसरणीच्या लोकांशी जुळवून घ्या. भविष्यात गरज लागल्यास आताची पेरणीच हीच वेळ आहे. तुमची ऊर्जा कमी करणाऱ्या आणि जुन्या सामाजिक पद्धतींमध्ये अडकलेल्या लोकांवर अवलंबून राहू नका. धनुराशी. हे ग्रहण तुमच्या कारकिर्दीला आणि प्रतिष्ठेला स्पर्श करते. तुमच्या व्यावसायिक मार्गावर, महत्त्वाकांक्षावर आणि सार्वजनिक प्रतिमेवर चिंतन करा. हे ग्रहण नेतृत्वासाठी नवीन संधी उघडू शकते. विश्वासार्हतेवर लक्ष केंद्रित करा. करिअरबाबत घाईत पावलं उचलू नका. धीर धरा, धोरणात्मक ध्येय निश्चित करा आणि तुमच्या दीर्घकालीन दृष्टिकोनाला निवडीत मार्गदर्शन होईल. मकर राशी. हे ग्रहण तुमचे उच्च शिक्षण, प्रवास आणि श्रद्धा प्रणाली सक्रिय करते. नवीन अभ्यास, तत्वज्ञान किंवा सांस्कृतिक अनुभवांचा शोध घ्या, जो तुमची विश्वदृष्टी वाढवतो. तुम्ही कठोर राहू नका किंवा असे गृहीत धरू नका की तुमच्याकडे सर्व उत्तरे आहेत. घाईत प्रवास योजना टाळा. त्याऐवजी भविष्यात कोणत्या प्रकारचे ज्ञान आणि मार्गदर्शन मिळायचे आहे यासाठी या कालावधीचा वापर करा. कुंभ राशी. कन्या राशीत होणारे हे ग्रहण परिवर्तन जवळीक आणि सामायिक संसाधनांवर प्रकाश टाकते. भागीदारी, गुंतवणूक यावर खोलवर विचार करा. असुरक्षिततेला जागा दिली तर नाविन्य शक्य आहे. बदलांना विरोध करू नका. या काळात आर्थिक जोखीम किंवा गुप्त वर्तन टाळा. ग्रहण काळातील ज्योतिषशास्त्र कुंभ परिवर्तन स्वीकारण्यास आणि प्रामाणिकपणा तसंच विश्वासावर बांधलेलं बंध मजबूत करण्यास प्रोत्साहित करते.
मीन राशी. मीन राशीसाठी हे सूर्यग्रहण थेट नातेसंबंधांवर परिणाम करणारं ठरेल. प्रामाणिकपणा, तडजोड आणि संतुलित भागीदारी निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करा. हे प्रेम, व्यवसाय आणि सहकार्यातील स्पष्ट बदल आहेत. एकतर्फी वाटणाऱ्या भागीदारीत राहू नका किंवा महत्त्वाच्या संभाषणांना टाळू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.